नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो होतो माझ्या फ्रेंडच्या घरी कडावला आणि आता आज व्ह्यू एवढा छान आहे ना, तुम्ही बघू शकता. क्लायमेट पण खूप छान आहे. तर आज आमचा प्लॅन झाला आहे माथेरानला जाण्यासाठी. तर इथून जेमतेम अर्धा तास जातो माथेरानला जाण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही माझे दोन मित्र, हा राकेश आहे आणि हा स्वप्नील. तर आज आम्ही चाललोय आमची मर्सिडीज गाडी घेऊन, हे बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही पण आता आमच्या संग माथेरानचा व्ह्यू एन्जॉय करा. भेटूयात माथेरानला, बाय.
बघा आता कडावरून निघालोय, किती मस्त वाटतं बघा, हिरवा हिरवा मस्त क्लायमेट आहे. आम्ही तिघे चाललोय आता एन्जॉय करीत. क्लायमेट खूप छान आहे, मस्त वाटतंय, हिरवा हिरवा सगळं.
हे बघू शकता आता.
आता आपण आलोय चिंचवलीच्या इथे. आता ट्रेन क्रॉसिंग होते, थांबलोय जरा.
बघूया आता ट्रेन क्रॉसिंग होते.
मला वाटलं एक्सप्रेस असेल, बघतोय तर मालगाडी आली. चला आता पटापट निघून घेऊयात, टाईम नाही आपल्याकडे, पण खूप लांब जायचं अजून. सगळीकडे ग्रीनरी आहे, ऑनली ग्रीन व्ह्यू दिसणार.
आता
चला आता आलो नेरळजवळ.
इथून माथेरानची मिनी ट्रेन पास होते. हा स्टेशनचा रस्ता. आणि आता चाय प्यायची खूप इच्छा झाली आहे. तर मित्रांनो, खूप टायमापासून चहा शोधत होतो आणि शेवटी फायनली इथे बघू शकता तुम्ही मैत्रीचा चहा भेटला इथे. आता जरा थोडी चायची मजा घेतो. क्लायमेट पण खूप छान आहे. आता आपली मैत्रीची चहा. काका, नाव काय तुमचं?
रुपेश भोईर.
रुपेश भोईर आहेत आपले.
मैत्रीचा चहा आम्ही पाजतो.
मैत्रीचा चहा.
नेरळ HP petrol जवळ.
Neral HP petrol pump location आपला. आता आपण जवळ आलोय माथेरानच्या.
हे बघा आपली मस्त, तुम्ही पण घ्या या चहा.
चहा घेतोय मित्रांनो, मैत्रीचा चहा.
चला आता चहा घेऊन निघालो. चहाची टेस्ट खूप छान होती, मस्त होती चहा, एकदम कडक लागली. तुम्ही पण या कधी भेटला तर ट्राय करा.
आता लेफ्ट साईडला आपला माथेरानकडे रूट जातोय आणि राईट साईडला नेरळ स्टेशनकडे रूट जातोय. तर आता आपल्याला झालं माथेरानला. हे बघू शकता प्रवेशद्वार माथेरान.
भाऊ.
हा बघा, सुरुवात झाली आता माथेरानकडे जाण्यासाठी.
चला आता पटापट, मी पण खूप खुश आहे. खूप दिवस झाले डोंगरावर आलो नाही. घाट चढायला खूप मजा येते आणि मेन म्हणजे गाडी चालवायला पण खूप मजा येते. बाईक रायडरसाठी तर खूपच मजा आहे.
खूप टर्निंग आहेत, कधी पण आले तर वाहने सावकाश चालवा.
एक ॲडव्हेंचर रस्ता आहे हा, मस्त सुंदर. बघा किती मस्त रस्ता दिसतोय, हिरवी झाडं आणि क्लायमेट पण खूप छान आहे. पावसाचे दिवस आहेत. तुम्ही पण कंटिन्यू बघा, काही बोर होणार नाही तुम्हाला.
आणि हा मस्त सुंदर असा नजारा आहे. बाईक रायडर्स येतात रायडिंगला, खूप छान आहे. फक्त सावकाश चालवा आणि बघून चालवा, लक्ष ठेवा.
बघितलं की
आता थोड्या वेळात जुमापट्टीला पोहोचणार आहे. माथेरानचा एंट्री डोर आणि माथेरानचा फर्स्ट स्टेशन म्हणजे जुमापट्टी. हे बघा व्ह्यू,
खूपच भारी वाटतंय हे सगळं बघून.
एखादी गाडी उडवायची आपल्या स्टिक सहित. डोंगर खूप छान आहेत, पण तेवढेच रिस्की पण आहेत. दगड कोसळला एखादा तर काम भेटे आपला.
चला आता पुढे जुमापट्टी स्टेशन येणार आहे. पहिला स्टेशन म्हणजे जुमापट्टी.
जुमापट्टी स्टेशन. हे बघा, इकडून आपण आलो, आपली एंट्री इकडून होते आणि इकडे बाय रोड जाण्यासाठी वरती रस्ता आहे माथेरानला. ही आपली छोटीशी मिनी ट्रेनची पटरी आहे आणि मस्त झाडं डोंगर आहे. हा माझा फ्रेंड जो मोबाईलमध्ये बिझी झाला आहे आणि ह्या काकू आहेत ज्या की जांभूळ वगैरे घेऊन बसलेले आहेत देण्यासाठी. रानमेवा भेटतो इथे.
हे बघा सुंदर असं आपलं जुमापट्टी स्टेशन, कसला व्ह्यू वाटतोय बघा. मस्त डोंगर आहे, झाडी आहे, ट्रेनची पटरी आहे, मस्त गार हवा येते, हिरवा वातावरण आहे सगळं. मी पण फुल एन्जॉय करत आलोय. क्लायमेटच खूप भारी असतो. आणि हे आपलं छोटंसं जुमापट्टी स्टेशन.
हा बघा आपला छोटासा जुमापट्टी स्टेशन. मस्त वाटतं जरा, क्लायमेट वगैरे छान आहे. बनवलं आहे पहिल्यापेक्षा चांगलं. जुमापट्टी ओके वाटतं आता. माथेरानचं जाताना म्हणजे नजाराच भारी वाटतो आणि जुमापट्टीवर तर एकदम फुल रिलॅक्स होतो माणूस. चला आता निघतोय आम्ही जुमापट्टीवरून. अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे. आता आम्ही चाललो वरती. कसा आलाय बघा, त्याला जीव नाही राहिला. चढेल ना आता आमची गाडी, चढते का नाही बघूया. चला चल भाई, पावर दाखव गाडीची.
ॲक्च्युली असंच मस्ती करतोय गाडीवरून, आम्ही गाडीने जाईत असतो.
नाही चढली तर उतरेल मी खाली, धक्का मारून नेऊ तिला, पण नेऊ वर. मित्रांनो, आता आम्ही कुठून आलो, सुरुवात कुठून झाली तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आम्ही इथं आहोत आणि आता हे बघा, हे इकडून आलोय आपण पाठीमागून.
किती वरती आलोय बघा आता.
ही नेरळ सिटी आणि हे आपण इथून स्टार्ट केलेलं आहे यायला. हा बघा, हा इथून रस्ता आहे.
बघा तो रस्ता डोंगरावरून किती वरती आलोय आम्ही.
हे बघा, आणि आता तुम्हाला पूर्ण व्ह्यू बघायला भेटेल.
एवढं लांबून आलो आपण.
कसा क्लायमेट आहे भावांनो, कसा व्ह्यू दिसतोय बघा, किती सुंदर वाटतंय, एकदम हिरवं हिरवं.
ते वरती जायचं आहे आपल्याला, हा रस्ता आहे पुढे.
रस्ता दिसत नाहीये पण वर जायचंय.
चला तर भेटूया आपण आता वरती.
वरती भेटूया म्हणजे माथेरानवर हो.
चला मित्रांनो, आता आपण चाललो वरती. जिथे आम्ही थांबलेलो तिथून आता सुरुवात झाली आहे. हे बघू शकता तुम्ही, रस्ता पुढे दिसत पण नाहीये. एवढ्या खालून आपण आलोय, आता वर आल्यावर समजते की किती खालून आलोय.
ॲक्च्युली वरती जाताना 3 ते 4 टर्न लागतात, ते खूप हार्ड आहेत, तर त्यामुळे हमेशा बघूनच चालवा गाडी. जास्त स्पीडला तर राहूच नका, अपघात व्हायला वेळ लागत नाही, कारण की वरून समोरून येणारी गाडी पण दिसत नाही. असे टर्न आहेत ना की समोरून येणारी गाडी दिसतच नाही, त्यामुळे बाईक रायडरवाल्याने तर ध्यानच ठेवा. बाकी रस्ता एकदम चांगला बनवला आहे. गाडी वगैरे फक्त आस्ती चालवा आणि लक्ष राहू द्या.
नाही
चढव लवकर.
उतरू
हा बघा तो टर्न जो सर्वात मोठा आहे माथेरानचा. गाडी चढता चढ नाही पण चढवतोय चढवतोय.
उतरू
समोरून येणारी गाडी पण दिसत नाहीये, त्यामुळे व्ह्यू बघण्यामध्ये इकडे पण बघा.
हा बघा टर्न. म्हणजे रस्त्यामध्ये बोर होत नाही माणूस, फुल ऑन रस्ता आहे. हे बघा, हे अशी गाड्या येतात. हे बघा फुल्ली कव्हर केलं आहे दगडांना.
फुल भारी वाटतोय असं वरती वरती चाललोय आणि मस्त हिरवी झाडं आहेत. हा जो टर्न आहे ना हा लास्ट आहे, याच्या पुढे लगेच आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचणार.
आणि आलो आता आपण माथेरानला, फक्त 2 मिनिटात पोहोचू आता.
अजून सुरू आहे आपली जर्नी, इथे स्टॉप होत नाही आहे. ही पहिली स्टेप आहे, अजून एक स्टेप आहे जिथे आपण चालत जाणार खूप वरती. अर्धा तास पाऊण तास जातो चालत जायला, त्यानंतर येतं मग आपलं माथेरान.
इथे पुढे आता गाडी पार्क करायची, तिथून मग तिकीट दिलं जातं आपल्याला आणि मग आतमध्ये एंट्री होते. ॲक्च्युली आम्ही आता त्या रूटने नाही जायते, आम्ही ज्या डेली रूटने जातो त्या रूटने जाणार. तुम्हाला पण दाखवतो आम्ही कोणत्या रूटने जाईत असतो. तर इथे गाडी पार्क करायची आणि इथून पुढे चालत जायचं. अर्धा पाऊण तास लागतो चालत जायला. इथूनच प्रवेश होतो आपला वरती माथेरानकडे जाण्यासाठी. चला पुढे बघूया.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.